हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्लाउजवर कशा पद्धतीने मापं घ्यायची ते दाखवणार आहे. तर बघा, मी इथं पूर्ण उंची वहीमध्ये लिहून घेतली आहे सर्व नाव. मी ब्लाऊजसाठी कोणते कोणते मापं लागतात, पूर्ण उंची घेतली आहे, छातीचा भाग घेतला आहे, पुढचा गळा घेतला आहे, मागचा गळा घेतला आहे, बाही उंची घेतली आहे, दंड घेर घेतला आहे, कमर घेर घेतला आहे आणि पाठ घेतले आहे. तर चला, मी आता तुम्हाला मापं दाखवणार आहे. तर आपण सर्वात पहिले हे बटणं लावून घ्यायचे आहे. हे बघा, मी बटणं लावून घेतले आहे ब्लाऊजचे, सर्व बटणं लावून घ्यायचे व्यवस्थित. आता पाठीमागच्या भागाने आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. हे बघा, पूर्ण उंची आता मी इथून शोल्डरपासून व्यवस्थित ठेवायची आहे आणि मग उंची घ्यायची आहे.
हं?
तर हे बघा, ही उंची पूर्ण ही ही साडेतेरा येत आहे. तर इथे आपण साडेतेरा उंची घ्यायची आहे. साडे बघा, इथं पूर्ण उंची ही मी इथे साडेतेरा घेत आहे. बघा, मी साडेतेरा घेतले आहे. आता पुढचा छाती घ्यायची आहे. तर छातीचा बघा हा भाग मोजायचा आहे. छाती तुम्हाला
लय पटापटा आहे ना.
अशी, हे बघा, ही किती नऊची छाती आहे, तर अशी नाही मोजायची तुम्हाला. तर हे बघा, आता हा इथे बघायची, हे मागचा भाग इकडे येतोय का पुढे. हे बघा, आता याच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम किती आहे की इथे शिलाईचं आहे आणि एवढा भाग मागचा हा पुढे आला आहे, या साईडने पण इकडून आलेला आहे. हे बघा, आता मी मागचा भाग दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं ब्लाऊज बसतं परफेक्ट. हे बघा, ही ही जी शिलाई आहे तर आपल्याला इथे शिलाई आपली यायला पाहिजे. तर हा जो पुढचा भाग जो वाढला आहे, हे बघा हा, तर आपल्याला हे इथून मोजायचे आहे. हे बघा, मी हा जो भाग पुढं वाढला आहे ना, तर इथून मोजायचे आहे. हे बघा, ही छाती वीसची आहे, तर म्हणजे चाळीसची छाती आहे ही. तर हे पॅटर्न चाळीसचा आहे. तर हे बघा, मी इथे चाळीस छाती घेत आहे. पुढचा गळा पुढचा गळा घ्यायचा आहे. तर पुढचा गळा हा हे बघा, इथे व्यवस्थित करून असं पुढचा गळा घ्यायचा आहे. तर पुढचा गळा हा सरळ धरायचा आहे ते, आणि मग असं सरळ धरून असं मोजायचं आहे. तर हा गळा पुढचा साडेसहा इंचाचा आहे. तर इथे आपण साडेसहा इंच घ्यायचे आहे. मागचा गळा मोजायचा आहे. हे बघा, मागचा गळा हा मागचा गळा हा हे बघा, मागचा गळा हा असं शोल्डरपासून व्यवस्थित धरायचे आहे. हा गळा मोजून घ्यायचा आहे कितीचा आहे. बघा, मागचा गळा हा साडेदहाचा आहे, तर इथे आपण मागचा गळा हा साडेदहा घ्यायचा आहे. बाही उंची मोजायची आहे, पण सर्वात पहिले आपण आता ही जी पाट आहे ती ही पाट मोजून घ्यायची आहे. तर ही ब्लाऊजच्या मागची ही पाट असती, तर हे बघा ही पाट अशी मोजायची आहे. तर बघा ही पाट किती येत आहे तुमची, सव्वा तीनची येत आहे. हे बघा सव्वा तीन किंवा आपण साडेतीन अशी ओढून जर व्यवस्थित घेतली तर ही साडेतीनची पण येत आहे. तर मग आपण ही साडेतीनचीच पाट घ्यायची आहे. आता बाही उंची मोजायची आहे. हे बघा असं सरळ धरून व्यवस्थित या शोल्डरच्या मापाने आपल्याला बाही उंची मोजायची आहे. तर मी इथे बाही उंची मोजून घेत आहे. तर ही बाही उंची सव्वा तीनची आहे. तर बाही उंची ही तीन आणि दोन रेषा, ही सव्वा तीनची बाही आहे. तर दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर हा दंडघेर हा हे बघा हा सात इंच येत आहे दंडघेर. तर हा दंडघेर हा सात इंच येत आहे. तर कमरघेर मोजायचा आहे. जसं आपण छातीचा भाग इथे एक्स्ट्रा येत होता आपण मोजला आहे, तर इथे पण आपल्याला व्यवस्थित असं बघायचं आहे की एक्स्ट्रा भाग बघा हा इकडून आला आहे, ह्या साईडने नाही आला आहे. हे बघा या साईडने नाही आला आहे, ह्या साईडने जास्ती आला आहे. तर हे आपल्याला धरून मोजायचं आहे. हे बघा तर हे साडेसोळा साडेसोळा हा मा भाग येत आहे. तर हा साडेसोळा आपल्याला कमर घेर घ्यायचा आहे. हे बघा साडेसोळा मी हा कमर घेर घेतला आहे. तर या पद्धतीने तुम्ही मापं घ्यायचे आहे ब्लाऊजचे, अगदी परफेक्ट मापं येतात. माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.